एकाच गावातील दोन अतिशय जवळचे मित्र स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्यामध्ये आले. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची, त्यामुळे परिस्थितीचं भान ठेवून आणि जबाबदारीची जाणीव ठेवून दोघांनीही नेटाने अभ्यास सुरू केला. घरातून जेमतेम 7 ते 8 हजार रुपयेच यायचे, त्यामध्येच महिन्याकाठी कसं तरी भागायचं. म्हणून मेस सोडून कधी बाहेर हॉटेलला जेवायला जायचा मोह सुद्धा दोघांना झाला नाही. 22व्या वर्षी ही पुण्यामध्ये आलेली दोन पोरं 4 वर्ष झाली तरी अभ्यास चालूच होता. आता मात्र घरून विचारणा होत होती की अजून किती दिवस. दोघांमधील एकाने वाढत जाणारं वय आणि जबाबदारीचं भान ओळखून थांबण्याचा निर्णय घेतला, तर दुसऱ्याने लोक काय म्हणतील या भीतीपोटी अभ्यास चालूच ठेवला. ज्याने अभ्यास बंद केला त्याने चहा आणि पोह्याचा स्टॉल टाकला आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच तो खाऊ घालू लागला. सुरुवातीला लोकांनी प्रचंड त्याला नावे ठेवली. अरे, अधिकारी बनायला आला होतास आणि हे काय, म्हणून त्याची अवहेलना केली. परंतु तो मात्र थांबला नाही. आज दोघेही 32 वर्षांचे आहेत. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचे डोक्यावरले केस गेले आहेत. आजही तो लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करतोय आणि बाप मात्र त्याला महिन्याकाठी पैसे पाठवून अक्षरशः कर्जबाजारी झाला आहे. आजही त्याला असं वाटतं की अजून एक वर्ष, मी नक्कीच अधिकारी होईन. चहा आणि पोहे विकणारा मित्र मात्र पुण्यामध्ये स्वतःचं घर, गाडी घेऊन, लग्न करून वेल सेटल झाला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोणाला डिमोटिवेट करत नाहीये, परंतु वस्तुस्थितीची जाणीव करून देत आहे. ज्याला कुठे थांबायचं हे कळतं, तो आयुष्यामध्ये कधीच वाया जात नाही. मित्रांनो, एखाद्या क्षेत्रात यश मिळत नसेल ना, तर यश मिळवण्याचे मार्ग बदलायचे असतात आणि मार्ग बदलून सुद्धा यश मिळत नसेल तर मात्र वाढत जाणारं वय, आपल्यावर असणारी जबाबदारी आणि आयुष्यात असणारे कर्तव्य याचं एक.